नमस्कार, AAKASHAM MARATHI news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शंभर कोटींचा घोटाळा, आरटीओ कॉन्स्टेबल सौरभ शर्मा निघाला धनकुबेर, आता ईडीने दाखल केला गुन्हा. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, डिसेंबरचा हप्ता केला ट्रान्सफर, आजपासून खात्यात पैसे जमा होणार. हरियाणा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव का झाला? इंटरनल रिपोर्टमध्ये धक्कादायक खुलासा. लॉरेन्स बिश्नोई साबरमती जेलमध्ये बसून सुपारी देत असेल तर त्याच्या डोक्यावर कोणाचा हात? अरविंद केजरीवाल. लसूण चारशे रुपये किलो, टोमॅटो. राहुल गांधी थेट भाजी मंडईत पोहोचले, भाज्यांचे दर जाणून घेतले. राज ठाकरे आमच्यासाठी वे राज ठाकरे आमच्यासाठी वेगळे नाही, पण दुर्दैवाने राज्याच्या शत्रूंची साथ देत आहेत, संजय राऊत. गँगस्टर दाऊद इब्राहिमच्या भावाविरोधात ईडीची कारवाई, मुंबईतील फ्लॅट केले जप्त. काय आहे संपूर्ण प्रकरण? स्विमिंग पूलमध्ये लघुशंका करण्याच्या सीनमुळे पुष्पा टू पुन्हा वादात, काँग्रेस नेत्याने दाखल केली तक्रार. उल्हासनगर हादरलं, पहाटेच भीषण अपघात, तळीरामांना कायद्याची भीती नाहीच. गृहराज्यमंत्रीपद हाती योगेश कदमांनी फटक्यात निकाल लावला, तिघे अटकेत, रॅकेटचं कंबरडं मोडलं. छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून दूर करू शकता, पण संजय राऊतांचं देवेंद्र फडणवीसांना ओपन चॅलेंज. अल्लू अर्जुनच्या अडचणी संपता संपेना, पोलिसांनी पुन्हा पाठवलं समन्स, आज हजर राहण्याचे आदेश. पंतप्रधान आवास योजनेतून महाराष्ट्रात होणार वीस लाख घरे, पात्रतेचे निकष शिथिल, अनेकांना लाभ. पहिल्या वर्षी पाच लाख युवकांना रोजगार देणार, मंत्री लोढा यांनी स्वीकारला कार्यभार. केंद्रीय शाळांमधील पाचवी आठवीच्या विद्यार्थ्यांची ढकलगाडी आता बंद, दोन महिन्यात पुनर्परीक्षा होणार. तरुणांनी केला साडी विक्रेत्यावर प्राणघातक हल्ला, सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल, शहरात मोठी खळबळ. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या AAKASHAM मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.